नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र ऐश्वर्याचा आता प्रचंड संताप होतो की जानकीने मात्र तिचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि त्यावर तुला लाज वाटत नाही का असं आम्हाला फसवला फसवताना, तर तेव्हा मात्र आता इकडे जानकीचा खूपच संताप होतो आणि जानकी मात्र तिच्या सणासण तीन वेळेस थोबाडीत मारून देते. इकडे मात्र आता ऐश्वर्याचा अजून जास्त संताप होतो आणि ऐश्वर्या आता तिचा गळा धरणार इतक्यातच आता जानकी तिचा हात पकडते आणि म्हणू लागते की हिंमत पण करायची नाही आणि तिचा हात मुरगळते आणि त्यानंतर तिला धक्का देते. तुला लाज नाही वाटली का गं असं वागताना, माझ्या घरच्यांना फसवताना? पहिली थोबाडीत तुला याच्यासाठी मारली मी की तू माझ्या घरच्यांना फसवलं, दुसरी थोबाडीत तुला याच्यासाठी मारली की तुझी आता इथपर्यंत मजल गेली आहे आणि तिसरी थोबाडीत तुला याच्यासाठी मारली आहे की तुझी गाठ फक्त जानकीशी आहे आणि तुला सुतासारखं सरळ करायला मला वेळ लागणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची, असं मात्र आता ती ऐश्वर्याला चांगलंच खडसावते. तर जानकी आता म्हणू लागते की यापुढे माझ्या घरच्यांना आणि माझ्या घरातल्या माणसांना आणि घरावर काही संकट आणलंच ना तर माझ्या एवढं वाईट कोणी नाही, असं मात्र आता ती ऐश्वर्याला खूपच सुनावते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, फार घर घर करत असते ग, मग आता हे घर तुझं जाणार आहे तर मग आता वाचवलंच का घर? मोठी बाता करून गेली होती की पंचवीस लाख रुपये घेऊन येते, काय झालं त्या पैशांचं? नुसत्या बाता करत असते, बाकी काही तुला येत नाही, असं म्हणून आता ती जानकीचा अपमान करते. तेव्हा मात्र आता जानकी म्हणते, आणेन मी पैसे सुद्धा आणेन, माझं घर पण वाचवेल आणि तुला जन्मभराची अद्दल पण घडवेल, असं मात्र आता मोबाईल हातामध्ये तिला दाखवून बोलत असते. कारण आता तिचं म्हणणं असं असतं की मी हा पुरावा लगेचच आता जाऊन पोलिसांमध्ये देणार आहे आणि तुला जन्माची अद्दलच घडवणार आहे, असं मात्र आता ती ठणकावून इकडे ऐश्वर्याला सांगते. दुसरीकडे आता ती रागातच तिथून निघून जाते. ऐश्वर्या मात्र आता काहीच करू शकत नाही, ती फक्त तिच्याकडे बघतच बसते. इकडे आता घरामध्ये सुमित्रा नानांशी बोलत असते तेव्हा ती नानांना म्हणते, अहो मला कळतं आहे तुम्हाला घरात बसून बसून फार कंटाळा येतो. तेव्हा तो होकार देतो. तर सुमित्रा म्हणते, आपण एक काम करूया का, आपल्या बाहेरच्या अंगणामध्ये मी तुमची अशी व्हीलचेअर फिरवते म्हणजे तुम्हाला जरा प्रसन्न वाटेल, बरं वाटेल, असं मात्र आता ती म्हणू लागते. तेव्हा नानाही होकार देतात. इतक्यात मात्र तिथं सारंग येतो, मान खाली घालून उभा असतो. तेव्हा आता नानांचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि सुमित्रा मात्र त्याच्याकडे लक्ष सुद्धा देत नाही. तेव्हा मात्र आता सारंग सांगू लागतो की मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. तेव्हा लगेचच सुमित्रा म्हणते, काय झालं, त्या लोकांनी मुदत वाढवून दिली का थोडीशी? तर लगेचच सारंग म्हणतो, नाही, त्यांनी आपल्याला दोन वाजेपर्यंत घर खाली करायला लावलं आहे. आणि हे ऐकून मात्र आता सुमित्राचा खूपच संताप होतो. ती जोरजोरात रडू लागते, माझ्या घरातनं मला असं कोणीही बाहेर काढू शकत नाही आणि तुला हे सांगायला लाज कसं वाटत नाही रे? तुझ्या त्या चुकीचं बायकोचं नेहमी ऐकत असतो, ती चुकीची आहे, तिच्यावर विश्वास ठेवतो आणि तिचं ऐकून अशी माती खातो, असं म्हणून आता सुमित्रा त्याला खूपच बोलू लागते. इकडे नानाही त्याच्यावर चिडत असतात, परंतु आता पुढे सुमित्रा म्हणते, मला या घरातनं कोणी बाहेर काढणार नाही, हे घर माझं सर्वस्व आहे. तेव्हा मात्र आता लगेचच तो म्हणतो, आई हे घर माझं पण सर्वस्व आहे, पण मी करू काय, आता माझ्या हातामध्ये काही उरलं नाही. तेव्हा मात्र आता लगेचच पुढे ती म्हणू लागते, मी या घरातनं बाहेर तेव्हाच जाईल जेव्हा माझी तिरडी या घरातनं निघेल. आता मात्र पुन्हा सारंग म्हणतो, आई असं म्हणू नको. तेव्हा मात्र ती म्हणते, मग अजून काय म्हणणार मी? आणि आता असं बोलून आता तो पुन्हा आईला सांगू लागतो आणि समजावू लागतो, आई तू प्लीज असं बोलू नको. त्यावर लगेचच आता ती रडू लागते आणि पुढे ती म्हणते, एक काम कर ना, तू माझा गळा दाब किंवा मला मारून टाक आणि मग मला या तिरडीवर बसव आणि इथून घेऊन जा, पण त्याशिवाय काही मी या घरातनं जाणार नाही, असं मात्र ती सारंगला सांगत असते. इकडे आता ती खूप रडत असते. त्यानंतर मात्र आता ती म्हणत असते की जानकीला हे सगळं माहिती आहे, पण आता ती तरी काय करणार होती, ह्यातनं आपल्याला वाचवू शकत नाही. तर आता नाना पुन्हा त्यावर कडं, कुलूप, किल्ली, पेपर असंच बोलत असतात. त्यामुळे आता पुन्हा सारंगला शंका येते आणि तो मात्र त्यांचं हे बोलणं ऐकून तिथून निघून जातो. दुसरीकडे मात्र आता जानकीने तो व्हिडिओ सौमित्राला पाठवलेला असतो आणि सौमित्र मात्र तो व्हिडिओ बघत असतो आणि तो व्हिडिओ बघत मात्र आता त्याच्या चेहऱ्यावर खूप आनंद असतो. इतक्यात तिथे जानकी येते आणि काय झालं सौमित्र भाऊजी असं विचारते. तेव्हा आता तो सांगू लागतो, वहिनी काय ग्रेट आहेस ग तू, भारी व्हिडिओ काढला आहे, कसलं वेषांतर केलं होतं तू. आणि त्यानंतर मात्र आता ती हसू लागते. इकडे मात्र आता लगेचच सौमित्र म्हणतो, मग कधी जायचं आहे आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये? तेव्हा आता ती म्हणते, नाही इतक्यात हा व्हिडिओ तुम्ही कोणाला दाखवू पण नका आणि तसं आपल्याला करायचं पण नाही. तर मात्र आता तो म्हणतो, मग वहिनी तू हे सगळं कशासाठी केलंस, मग काय उपयोग आहे या व्हिडिओचा, का काढलास तू? तेव्हा ती म्हणते की ते मी तुम्हाला वेळ आल्यावर सांगेल, पण आत्ता इतक्यात हा व्हिडिओ तुम्ही कोणाला दाखवू नका, आपल्याला तसं काहीच करायचं नाहीये, ते मी नंतर तुम्हाला सांगेल, पण आता मात्र मला एका व्यक्तीला भेटायला जायचं आहे. तेव्हा सौमित्र विचारतो, तर मात्र आता ती सांगू लागते, मी सयाजी काकांना भेटायला चालले आहे आणि आता जरा महत्त्वाचं काम आहे, चांगला हिशोब करायचा आहे मला, असं ती म्हणू लागते. आणि त्यानंतर मात्र तिथून ती जाऊ लागते. परंतु सौमित्र म्हणतो, वहिनी जरा सांभाळून जा आणि सावकाश जा. तेव्हा आता जानकी म्हणते, तुम्ही काळजी करू नका. इतक्यात मात्र संतापलेली ऐश्वर्या जोरातच बेडरूमच्या दरवाजाला लात मारते आणि सगळं सामान इकडं तिकडं फेकू लागते. आरशामध्ये बघते, तिच्या चेहऱ्यावर वळ असतात आणि आता तिला अजूनच राग येतो आणि जानकीने तिला मारलेलं हे गोष्टी तिला आठवत असतात आणि ती खूपच संताप करत असते. इतक्यात तिथे सारंग येतो आणि तो हे सगळा प्रकार बघतो आणि काय झालं आहे तुम्हाला, अहो तुमच्या गालाला काय झालं? तर तेव्हा मात्र ती अजूनच त्याच्यावर चिडते, काय झालं म्हणजे काय, तुम्हाला दिसतं आहे ना इथं? तर तेव्हा आता तो म्हणतो, हो पण मला तुमची काळजी वाटते आहे म्हणून मी विचारतो आहे. आणि आता मात्र ऐश्वर्या घडलेला सगळा प्रकार सांगते आणि त्यामुळे आता सारंग अजूनच घाबरतो की आता काय होणार, आता बहुतेक आपण पोलिसांच्या तावडीमध्ये सापडणार, आता सगळं संपलं. आणि त्यानंतर मात्र पुढे तो सांगू लागतो, मी खरं तर ठरल्याप्रमाणे गेलो होतो आई आणि नानांकडं आणि त्यांना सगळं काही सांगितलं पण आहे आणि त्यामुळे आता मला ठरल्याप्रमाणे वाटलं तसंच झालं. आई मला खूप ओरडली, पण नानांना मात्र माहीत नाही खूपच हसू येत होतं आणि त्यांना घर जाण्याचं दुःख पण नव्हतं. मला काही कळतच नव्हतं ते असे का वागत होते. त्यावर आता ऐश्वर्या अजूनच चिडते आणि ती म्हणते, ठीक आहे ना, मरू द्या त्या गोष्टी, काय तुम्ही सारखं सारखं तेच सांगता आहे. तेव्हा सारंग म्हणतो, अहो पण मी काय सांगतो आहे एकदा ऐकून घ्या ना. तर ती असं म्हणून दोनदा तीनदा त्याच्यावर चिडते. त्यानंतर मात्र आता तो सांगू लागतो, पण नाना काहीतरी कडं कुलूप पेपर असं म्हणत होते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो माहिती आहे, पण तुम्हाला सांगितलं ना ते उगाचच असं काही बडबडत असतात, नका लक्ष देऊ त्यांच्याकडं, असं म्हणून चिडते. पण पुन्हा तिच्या लक्षात येतं की तिने हे बोलताना नानांना ऐकलं होतं, जानकीबद्दल ते काहीतरी बोलत होते. त्यामुळे आता ती म्हणते, हो तुम्ही बरोबर बोलता आहे, या गोष्टीचा काहीतरी संबंध आहे आणि त्या कड्यामध्ये नक्कीच काहीतरी आहे. काही झालं तरी सगळ्यात आधी ते कडं आपल्याच हाती लागायला हवं, असं आता ती सारंगाला बोलत असते. दुसरीकडे मात्र आता सयाजी काकांच्या घरी जानकी पोचलेली असते आणि सयाजी काकांची वाट बघत असते. तेवढ्यात मात्र सयाजी तिथे येतो आणि तो तिला विचारतो, काय मग आज आमच्या घरी कशा काय आलात तुम्ही, म्हणजे अचानक कसं काय आला? आता टेंडरही मिळवलं, शेतकऱ्यांसाठी ॲपही उघडलं, आता कसली अजून स्कीम वगैरे घेऊन आले आहात का, असं तो जानकीला म्हणतो. तेव्हा जानकी म्हणते, नाही हो सयाजी काका, मी कसली स्कीम आणणार तुमच्यासाठी, तुमच्या मुलीचेच एवढे प्रताप आहे की आता काय सांगायचं, आणि मीच माझ्या तोंडून काय तिचं कौतुक करायचं ना, फारच स्मार्ट आहे हो तुमची मुलगी. आणि असं म्हटल्यावर आता सयाजीच्या चेहऱ्यावर हसू येतं आणि तो म्हणतो, हो ते तर आहेच. आणि अजून आता पुन्हा ती तिच्याबद्दलच बोलू लागते आणि पुढे तो म्हणतो, बरं बस झालं, आता तुझ्या तोंडून मला तिचं कौतुक ऐकायचं नाहीये, असं म्हणून तो आता जानकीला शांत राहायला सांगतो. पण तेव्हा मात्र आता ती म्हणते, पण या वेळेला तुमच्या मुलीने तुम तिचा स्मार्टनेसपणा जरा जास्तच आणि चुकीच्या मार्गाने वापरलेला आहे. तिने आमच्या घरंदाज दागिन्यांवर हात घातलेला आहे, तिने चोरी केलेली आहे. तेव्हा आता लगेचच त्याला खूपच मोठा धक्का बसतो आणि तो म्हणतो, तू काय बोलते आहे आणि माझी मुलगी असं का करेल आणि तिला काय गरज पडली? तेव्हा ती म्हणते, काय हो सयाजी काका, म्हणजे तुमची मुलगी आजकाल जे कारस्थान करते ते तुम्हाला पण सांगत नाही, म्हणजे तुम्हालाही अंधारात ठेवते वाटतं, तुम्हाला माहीत नव्हतं काही गोष्ट, असं बोलून त्याला अजूनच काही काही बोलू लागते. त्यानंतर आता सयाजीला या गोष्टीचं फारच आश्चर्य वाटतं, पण तेव्हा तो म्हणतो, तू काही बोलशील आणि मी विश्वास ठेवल का? तर आता जानकी म्हणते, मी कशाला काही बोलू, मी तर आता खरं चालले आहे पोलीस स्टेशनला, पण म्हटलं एकदा तुमच्या मुलीचे प्रताप तुम्हाला सुद्धा दाखवावे म्हणून इथं आले होते. आणि असं म्हणून आता मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेला व्हिडिओ मात्र ती सयाजीला दाखवते आणि तो व्हिडिओ बघून मात्र आता सयाजीच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यानंतर मात्र आता लगेचच सयाजी उठून उभा राहतो आणि तो खूपच घाबरलेला असतो. इकडे आता जानकी म्हणते, मग आता सयाजी काका बघितले ना मुलीचे प्रताप, आता मी पोलिसांमध्ये जाणार आणि हे सगळं दाखवणार. त्यानंतर तुम्ही आणि तुमची मुलगी बसा जेलमध्ये गप्पा मारत, काय ते निवांत मारायच्या आहे त्या. तेव्हा मात्र आता तो तिला अडवतो आणि थांब जानकी, असं करू नको, मी तुझे हात जोडतो, हवं तर पायाही पडतो. तेव्हा जानकी मागे होते आणि असं काही करू नका असं ती सांगू लागते. तेव्हा आता मध्येच त्यांचं दोघांचं बोलणं सुरू असताना ऐश्वर्या त्याला फोन करू लागते आणि आता तो फोन उचलणार इतक्यातच मात्र आता जानकीला संशय येतो की हिला काही कळलं तर नसेल ना. तर लगेचच जानकी म्हणते, बोलून घ्या तुम्हाला काय बोलायचं आहे, तुमच्या लेकीशी निवांत बोला, माझ्याकडे फार वेळ नाहीये, मी जाते आता पोलीस स्टेशनला, असं धमकावत ती तिथून निघून चाललेली असते. तेव्हा लगेचच पुन्हा तिला आता सयाजी हात जोडून थांबवतो की हे बघ, मी नंतर बोलेन तिच्याशी, पण आता मी तुझ्याशी बोलणं महत्त्वाचं आहे, असं म्हणून तो आता ऐश्वर्याचा फोनच उचलत नाही आणि तिच्याकडे दुर्लक्ष करतो. आणि आता मात्र जानकी तिचं काम करून घेत असते. इकडे जानकी त्याला म्हणते की मला माहिती आहे तुमच्या मुलीने हे सगळं केलं आहे, त्याबद्दल तुम्हाला शिक्षाही होऊ शकते. तर त्यावर तो म्हणतो, पण मला सांग बरं, तुला या बदल्यात काय पाहिजे आहे? गाडी, बंगला, सोनं, नाणं जे काही पाहिजे ते मी तुला द्यायला तयार आहे, पण मात्र हा व्हिडिओ डिलीट करून टाक. तेव्हा मात्र ती म्हणते, हा व्हिडिओ मी डिलीट करायचा, पण का करायचा मी डिलीट, कशासाठी? तर तेव्हा तो म्हणतो, असं करू नको. इकडे मात्र ऐश्वर्या फोन लावून लावून वैतागते, प्लीज डॅडा फोन उचला, फोन उचला. परंतु इकडे आता तो फोनच उचलत नसतो. दुसरीकडे आता सारंग म्हणतो, तुम्ही त्यांना पुन्हा पुन्हा फोन लावा, ते फोन नक्की उचलतील, आपल्याला प्रयत्न करायलाच हवे, असं मात्र आता तो सांगू लागतो. दुसरीकडे मात्र आता लगेचच ऐश्वर्या त्याला सतत फोन करू लागते, परंतु सयाजी आता तिच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. आणि तेवढ्यात मात्र आता लगेचच जानकी म्हणू लागते की मला तुमच्या हातातलं हे कडं पाहिजे आहे, कारण माझ्या नवऱ्याच्या ही शेवटची इच्छा आहे आणि माझ्या नवऱ्याच्या हातातलं हे कडं आहे, त्यांच्या आईने दिलेलं आहे, त्यामुळे त्यांची ही इच्छा मला पूर्ण करायची आहे, त्यामुळे त्यांचं कडं तुम्ही परत करा. आणि तुम्हाला माहिती नाही काका, मी तर खरंच गेले होते हे कडं आणायला, परंतु तिथे ऐश्वर्या आली आणि तिने मात्र माझ्याकडनं हे कडं घेतलं, कारण मी हे कडं विकत पण घेत होते, पण मात्र ऐश्वर्याने मला तसं करू दिलं नाही, असं मात्र आता ती घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगू लागते. तेव्हा मात्र सयाजी काका म्हणतात की बस तुला फक्त कडं पाहिजे आहे, त्याने सगळं काही होईल का, सगळं भागल का? तर ती म्हणते हो, सगळं काही व्यवस्थित होईल आणि मला जे पाहिजे आहे ते सुद्धा होऊन जाईल, असं मात्र ती म्हणू लागते. तर आता सयाजी लगेचच तयार होतो आणि ते कडं आपल्या हातातून काढू लागतो. इतक्यात मात्र पुन्हा पुन्हा ऐश्वर्या त्याला फोन करत असते आणि आता लगेचच जानकी म्हणते की एक काम करा, तुम्ही तुमच्या मुलीशी निवांत बोला, माझ्याकडे काही फार वेळ नाहीये, मी जाते आता पोलिसांमध्ये. तर तेव्हा आता लगेचच सयाजी फोन घेतो आणि तिचा फोन तिच्यासमोर कट करतो. हे बघ, मी फोन कट केला, मी नंतर बोलेन तिच्याशी. तेव्हा आता ऐश्वर्याला प्रचंड राग येतो की डॅडा माझा फोन का उचलत नाहीये, खूप महत्त्वाचा आहे, पण काय करू आता, नाही आता मला त्यांना भेटायलाच जायला पाहिजे असं म्हणून ती घाई करू लागते. इतक्यात मात्र आता सयाजी त्यांच्या हातातलं कडं काढून जानकीच्या हातात देतो आणि जेव्हा ते जानकीच्या हातामध्ये कडं येतं तेव्हा मात्र तिला जोगतिनीच्या गोष्टी आठवत असतात आणि आता तिने मात्र ऐश्वर्याला जे चॅलेंज दिलेलं असतं, मी माझं कडं मिळवूनच राहील, हे सुद्धा तिला आठवत असतं. दुसरीकडे मात्र आता ती म्हणते की तुम्ही तुमचं शब्द पूर्ण केला आहे, त्यामुळे हे बघा मी तुमच्या समोरच हा व्हिडिओ डिलीट करते आहे असं ती आता म्हणू लागते आणि तो व्हिडिओ त्यांच्यासमोर डिलीट करते आणि मी येते आता असं म्हणून तिथून निघून जाऊ लागते. इतक्यात आता ऐश्वर्या मात्र तिच्या डॅडांकडे निघणारच असते, तेवढ्यात सयाजी तिला फोन करतो आणि थांबा थांबा त्यांचा फोन आला असं ती सारंगाला म्हणते. त्यानंतर मात्र आता ती म्हणू लागते की तुम्ही का नाही फोन उचलला, मी केव्हापासून तुम्हाला फोन करते आहे. तेव्हा तो म्हणतो तू घातलेला गोंधळच मी निस्तारत होतो, ती जानकी आली होती इथे. आणि हे ऐकून मात्र आता ऐश्वर्या खूपच घाबरती. पुढे तो सांगू लागतो तिने मला तुझा व्हिडिओ दाखवला आणि आता ती मात्र पोलिसांमध्ये चालली होती. हे मात्र आता सारंगला पण ऐकू जातं, त्यामुळे तोही प्रचंड घाबरतो. इकडे आता तो सांगू लागतो पण मी नाही जाऊ दिलं तिला पोलिसांमध्ये. आणि आता मात्र ऐश्वर्या मोकळा श्वास घेते. त्यानंतर पुढे तो सांगतो केला तिने व्हिडिओ डिलीट. तर आता ऐश्वर्या म्हणते इतक्या सहज कसं काय व्हिडिओ डिलीट केला? तर लगेचच तो म्हणतो सहज नाही केला बाई, मी खूप हातापाया जोडलो आणि तिने एक गोष्ट मागितली ती मी दिली. तेव्हा मात्र आता लगेचच ऐश्वर्या म्हणते काय गोष्ट दिली तुम्ही तिला? तर आता सयाजी सांगतो की तू जे मला कडं दिलं होतं ना ऋषिकेशचं, ते मी तिला परत केलं. त्यामुळे आता इकडे ऐश्वर्याला खूपच मोठा धक्का बसतो आणि ती खूपच घाबरते. डॅडा तुम्ही हे काय केलं हो? खूप चुकीचं केलं आणि ठेवा तुम्ही फोन आता. आणि असं म्हणून ती आता तिच्या वडिलांनाही खूप काही काही बोलते आणि आता रागातच फोन ठेवते. इकडे मात्र डोक्यावर हात मारून घेते की आता सगळं संपलं, पण आता चला आपण त्या जानकीकडे जाऊ आणि ते कडं हिसकावूनच घेऊ असं म्हणून सारंगाला चला चला घाई करत असते. एवढ्यात मात्र ते खाली उतरता, पण तेवढ्यात तिथे तो सावकार येतो आणि आता त्यांच्या दरवाजाला लात मारतो आणि दरवाजा उघडतो. काय रे टेडी बिअर, झालं का सामान बांधून? दोन वाजून गेले, तुला टायमाचं काही भान वगैरे आहे का नाही? तेव्हा ऐश्वर्या आणि सारंग थोडा वेळ द्या असं सांगू लागतात. तर मात्र आता लगेचच मध्ये बोलायचं नाही असं ऐश्वर्याला तो बोलतो. तर आता सारंग म्हणतो तुम्ही जरा मागे थांबा आणि मी बोलतो आहे ना असं म्हणून आता तो त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो. इकडे मात्र आता घरातील सगळी माणसं बाहेर येतात आणि काय हा गोंधळ चालला आहे, काय तमाशा सुरू आहे हे सगळं विचारू लागतात. इकडे सावकाराची माणसं सगळे सामान त्यांचं बाहेर फेकू लागतात. तेव्हा मात्र आता सारंग त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतो. इतक्यात आजी त्यांना काही काही बोलू लागते की आमचं घर म्हणजे काय कोथिंबिरीची जुडी आहे का तुम्हाला आम्ही देऊन टाकायला, आम्ही नाही जाणार इथनं. तर आता तो माणूस आजीच्या अंगावर धावून जातो. काय हो तुम्हाला काय कळतं का म्हातारे, गप्प बस जरा, आत्ताच्या आत्ता इथनं निघायचं. तेव्हा आता सारंग त्याला अडवतो, काय तुम्ही आजीशी असं बोलता, असं बोलू शकत नाही. आणि असं म्हणून आता तो लगेचच त्यांना अडवण्याचा प्रयत्न करतो. आता मात्र लगेचच तो सावकार सारंगचा गळा धरतो आणि तू मला शिकवायचं नाही, चला बाहेर निघा. त्यानंतर मात्र तो सुमित्राचाही हात पकडतो. इतक्यात मात्र अवंतिका त्याच्यामध्ये पडते आणि म्हणते, तू एका जरी लेडीजला हात लावला ना तर तुझ्यावर अशा केसेस टाकेल ना मी, तर लक्षात ठेवशील. तेव्हा आता तो सावकार म्हणतो, सगळ्यात पहिले तर हिलाच बाहेर काढा रे. असं म्हणून आता तो सगळ्या बायकांना सुद्धा हाताला धरून बाहेर काढतो. इकडे गुलाब पण येतो आणि गुलाबलाही तो बाहेर काढू लागतो, सगळ्या माणसांना बाहेर काढतो. तेव्हा मात्र आता गुलाब खूपच रडत असतो आणि त्यानंतर मात्र आता तो रडता रडता तिथून धावत पळत जातो आणि इकडे ऋषिकेशकडे मात्र तो धाव घेतो. दुसरीकडे ऋषिकेश एका पानटपरीवर चहा पित असतो आणि चहा पित असताना जोरातच मात्र तिथे गुलाब धावत पळत येतो आणि सांगू लागतो, दादासाहेब चला लवकर, दादासाहेब चला लवकर. तर मात्र ऋषिकेश म्हणतो, अरे हो हो, पण कुठे जायचं आहे, काय झालं आहे, जरा श्वास घे, नक्की मला सांग तरी. तेव्हा मात्र तो सांगू लागतो, दादासाहेब खूप मोठा अनर्थ झालेला आहे, ती सावकाराची लोक आलेली आहे आणि आपल्या घरातलं सगळं सामान बाहेर काढता आहे आणि सगळं काही फेकून देत आहे. तर तेव्हा आता ऋषिकेश मात्र पाठ फिरून घेतो. तर गुलाब म्हणतो, दादासाहेब मला माहिती आहे तुम्ही रागवला आहात, पण आता ही ती वेळ नाहीये, तुम्हाला तुमची गरज आहे त्या माणसांना आणि ते अक्षरशः आई आणि नानांना हाताला धरून घराच्या बाहेर काढता आहे. आणि हे ऐकून मात्र आता ऋषिकेशचा सुद्धा प्रचंड संताप होतो. दुसरीकडे मात्र आता घरामधली ही सगळी अवस्था ऋषिकेशला कळत असते, परंतु त्याला हे सुद्धा आठवतं की आता सुमित्राने त्यांना घराच्या बाहेर काढलं होतं आणि काय काय बोलली होती ते सगळं मात्र आता त्याला आठवत असतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता सावकार मात्र सगळ्यांना घराच्या बाहेर काढतो आणि सुमित्राला सुद्धा धक्का देतो. इतक्यात मात्र ऋषिकेश तिला सावरायला तिथं पोचतो आणि ऋषिकेश मात्र त्या सावकाराला खूप मारतो. तेवढ्यात तिथे पोलीसही येतात आणि सौमित्र सुद्धा येतो आणि इतक्यात मात्र आता पोलीस सांगतात की ह्या पेपरनुसार सगळं काही लक्षात आलं आहे माझ्या आणि हे पेपर खरे आहे, त्यामुळे आता हे घराचा लिलाव होणं हे फिक्स आहे. आणि आता आशीर्वाद बंगल्याचा लिलाव होतो आणि सगळेजण आपल्या आपल्या प्रकारे अमाऊंट सांगतात आणि आता लगेचच तो बंगला विकणारच असतो आणि अमाऊंट फायनल होणारच असते. तेवढ्यात मात्र आता तिथे जानकी येते आणि जोरातच थांबा असा आवाज देते.
मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता जानकीला मात्र खरे प्रॉपर्टी पेपर भेटलेले असतात आणि त्यामुळे खरे प्रॉपर्टी पेपर ते तिथे घेऊन येते आणि बंगल्याचा लिलाव मात्र थांबवते, कारण आता सारंगच्या नावावर काहीच नसतं, ऋषिकेशच्या नावावर सगळं असतं. त्यामुळे हा व्यवहार मालक म्हणून ऋषिकेशने केलेलाच नसतो, त्यामुळे तो व्यवहार रद्द होतो आणि आता आशीर्वाद बंगला हा वाचतो आणि आता सारंग आणि ऐश्वर्या मात्र आता तोंडावर पडलेले असतात आणि त्यांचं सत्य आता सगळ्यांसमोर आलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.